सुटला या मैदानाचा 3 अजिंक्य केसरी भव्य दिव्य मायणीकरण चौपनचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 3 पळतोय. 3 मध्ये दोघात लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी तिसरा बैलगाडी मालक सीमीला पात्र. दोघं पळतायत, पलीकडे शिरा पळतोय, अलीकडे ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी 81 81 रायफल आणि रामासेठ पळतोय.
गट क्रमांक 3 चा निकाल, 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी प्रदीप पाटील नाना कापूसखेड ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोमनावर तरडपकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला पलवान सचिन चव्हाण वाई 81 81 यांचा या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल.